धुळे शहरातील पंचवार्षिक निवडणूक मनपाची संपन्न होत असून धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 15 येथील प्रभागातून प्रत्येक पक्ष उमेदवार आपल्या प्रचार रॅल्या काढत आहेत. धुळे शहरातील साक्री रोड परिसरातून विद्यमान नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांच्या सुकन्या कुमारी पूनम जितेंद्र शिरसाट यांनीही उमेदवारी जाहीर केली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावर त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. तसेच सचिन आखाडे, सौ श्रीखंडे, जितेंद्र घोरपडे या तीनही उमेदवारांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केली असून आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता फाशेपूल येथील दत्त मंदिर येथून प्रचार नारळ फोडून भव्य दिव्य अशी रॅली, प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत असंख्य मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व भागातून एकच सूर निघत असून राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड उदंड असा प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे. हे चारही उमेदवार हे विनिंग सीट असून समजले जात आहे. राष्ट्रवादीच्या या उमेदवारांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून नागरिकांनी निवडून देण्याचा निर्धार घेतला असून यावेळी मोठ्या प्रमाणात रॅलीत नागरिक सहभागी झाले होते.
यार मागे.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
बिजू.
हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हो ताई.
भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
यार मागे.
काय जायचं?
मते कुणाला कोण म्हणता येणार नाही.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
म्हणता येणार नाही.
आधी
जितेंद्र शिरसाट, प्रभाग क्रमांक 15चे उमेदवार आज दत्त मंदिर येथून प्रचार रॅलीला सुरुवात झालेली आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 15मधून आम्हाला मोठ्या प्रमाणाने प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणून आम्हाला अशी खात्री आहे की आमचा विजय निश्चित आहे.